इस्रायलची शेती जगात भारी. इस्रायल हा देश आज तंत्रज्ञानाच्या बाबतीत इतर देशांपेक्षा खूप पुढं आहे. आजच्या काळात इस्रायल युद्धामुळे चर्चेत असला तरी हा देश शेतीसाठी देखील अनेकदा चर्चेत असतो. इस्रायलचं शेतीचं तंत्रज्ञान अतिशय वेगानं लोकप्रिय होत आहे. इस्रायलमधील लोक नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेती करतात, ज्याचा आज विविध देशही अवलंब करत आहेत. तर आज आपण इस्रायलच्या शेतीचं नेमकं वेगळेपण काय आहे, ती पद्धत जगभरात एवढी का लोकप्रिय होत आहे, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उभ्या शेती तंत्राचा वापर. इस्रायलमध्ये जमिनीची कमतरता आहे, त्यामुळं तिथं व्हर्टिकल farming तंत्राचा वापर करण्यात आला. अनेक लोक उभ्या शेती तंत्राचा वापर करतात. लोक घराच्या टेरेसवर एक लहान शेत बनवतात. ते शेतीच्या माध्यमातून तंत्रज्ञानाचा वापर करून भिंतीची सजावट देखील करतात. याशिवाय अनेक लोक या तंत्राद्वारे आपल्या आवडीच्या भाज्या पिकवतात. तर मोठ्या घरांवर लोक गहू, तांदूळ आणि इतर अनेक प्रकारच्या भाज्या देखील पिकवतात. संगणकाद्वारे सिंचन प्रणाली नियंत्रण. उभ्या शेतीद्वारे झाडांना दिलं जाणारं पाणी नियंत्रित केलं जातं. याशिवाय पाण्याचीही मोठ्या प्रमाणात बचत होते. ही सिंचन प्रणाली संगणकाद्वारेही नियंत्रित करता येते. इस्रायलच्या कृषी तंत्रांपैकी हायड्रोपॉनिक्स, एक्वापॉनिक्स आणि एरोपॉनिक्स हे उभ्या शेतीत सर्वाधिक लोकप्रिय आहेत. हायड्रोपॉनिक्स तंत्रात माती वापरली जात नाही, द्रावणात झाडे उगवली जातात, तर एरोपॉनिक्स वनस्पती हवेत वाढवतात. वाळवंटात मासेमारी. इस्रायलमध्ये लोक फक्त वाळवंटात मासेमारी करतात. ग्रो फिश एनिवेअर या प्रगत तंत्राद्वारे शेतकरी वाळवंटात मासे वाढवतात. या प्रणालीद्वारे मत्स्यपालनासाठी वीज आणि हवामानाच्या अडचणी दूर झाल्या आहेत. या तंत्राद्वारे मासे एका टाकीत पाळले जातात. पिकानुसार वातावरण तयार. इस्रायलमध्ये पर्यावरण नियंत्रित करून शेती केली जाते. फळे, फुले आणि भाजीपाला यांच्या आधुनिक लागवडीसाठी इस्रायलमध्ये अनेक प्रकल्प राबवले जात आहेत. भारत आणि इस्रायलमध्ये कृषी क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी अनेक करारही झाले आहेत. या करारांमध्ये संरक्षित शेतीवर विशेष लक्ष देण्यात आले आहे. भारतीय शेतकऱ्यांनी इस्रायलकडून शिकलेल्या संरक्षित शेती तंत्रामुळे कोणत्याही हंगामात आपल्याला कोणतीही फळे खायला मिळतात. या तंत्राच्या साहाय्यानं पर्यावरण नियंत्रित करून शेती केली जाते. इस्रायलच्या तंत्रज्ञानामध्ये कीटकनाशक, net house, green house, plastic लोहाय बोगदे आणि ठिबक सिंचन यांचा समावेश आहे. बाहेरचे हवामान कसेही असले तरी या तंत्रज्ञानाद्वारे फळे, फुले, भाजीपाला यानुसार वातावरण तयार केले जाते. त्यामुळं शेतकरी बांधव अनेक प्रकारची पिकं चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. तसेच या पिकांच्या माध्यमातून भरघोस नफाही मिळवू शकतात. या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं शेतकऱ्यांना पिकांसाठी दुप्पट भावही मिळत आहे.